राज्यात अनेक ठिकाणी काँग्रेस आणि ठाकरे गटाला धक्क्यावर धक्के बसत असतानाच सांगलीत देखील मोठा धक्का पचवावा लागला होता. ठाकरे गटातील शहरप्रमुखच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत गेला. ही घटना ताजी असतानाच आता काँग्रेसमधील काही नेत्यांना भाजपमध्ये जाऊन मंत्री होण्याचे वेध लागले आहेत. काँग्रेसला पाठिंबा दिलेले अपक्ष खासदार vishal patil यांनी नुकताच एका कार्यक्रमात भविष्यात मी काँग्रेस सोबत नाही तर दुसऱ्या कोणत्या तरी पक्षात जाईन, शिवाय जसे गोरेंना मंत्रिपद मिळाले तसे मला देखील मिळेल असं वक्तव्य केलं आहे. या वक्तव्यामुळे आता sangli जिल्ह्यासह काँग्रेसमध्ये खळबळ उडाली आहे. काहीच दिवसांच्या आधी सांगलीतील एका पत्रकार परिषदेत भाजप नेते तथा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी खासदार vishal patil यांना भाजपमध्ये येण्याची ऑफर दिली होती. तसेच आमच्याकडे या विकासासाठी निधी आणि पद मिळेल असेही त्यांनी म्हटलं होतं. पण यावर आपण योग्य वेळ आल्यावर यावर उत्तर देऊ असे vishal patil यांनी सांगत या भाजप प्रवेशाच्या चर्चेतून अंत काढलं होतं. पण आता त्यांनी केलेल्या एका वक्तव्यामुळे खळबळ उडाली असून भाजप नेते गोरे यांना जसे मंत्रिपद मिळाले तसेच आपल्याला देखील मिळेल असा आशावाद व्यक्त केला आहे. तर हे वक्तव्य करताना त्यांनी आपण भविष्यात काँग्रेस सोबत असणार नाही असे म्हणत भाजप प्रवेशावर सूचक वक्तव्य केलं आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.